म्हणून या शरीराला जपा, या शरीरासाठी व्यायाम करा, सकाळी प्राणायाम करा. काही दिवस जर तुम्हाला तुमच्या घरी राहायचं असेल तर समोरचं आरोग्य लय धोक्यात आहे मायबापो. तुम्ही जेवढेही मोठे दिसत असाल तेवढेही आरोग्यदायी नाही आहे, बिमार आहे आपण. रोज सकाळी थोडंसं घरातल्या घरात व्यायाम करा, प्राणायाम करा. अरे भस्त्रिका प्राणायाम करा, थोडेसे फिरा, 10-15 असे पावलं फिरा, तुमची तब्येत चांगली राहील, काही बिमाऱ्या दूरही होऊन जाईल. आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आयुर्वेदिक औषधी घेण्याचा प्रयत्न करा, आपलं सुंदर जीवन ठेवा. कारण एकदा जर आपण निघून गेलो तर डबल काही आपल्याला इथे येता येणार नाही. म्हणून शरीर जपा. या दादाच्या, आमच्या पद्माकर भाऊच्या या श्रद्धांजली निमित्त आपण सगळ्यांनी शरीर जपावं ही विनंती. या पद्माकर दादाचं 7 तारखेला निधन झालं, 7/12/2025 ला निधन झालं. 16/12/2025 ला दशक्रिया झाली आणि आज 20/12/2025 ला या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी आपण सगळेजण गोळा झालो. सर्व पाहुण्यांचं मनापासून मी स्वागत करतो. सगळ्या पाहुण्यांनी आपल्या दादांसाठी आपण सर्वांनी मनापासून श्रद्धांजली द्यायची आहे. तत्पूर्वी या ठिकाणी एक दोन भजनं होईल आणि नंतर या ठिकाणी आपण सामूहिक श्रद्धांजली देणार आहोत. गोपाल कृष्ण भगवान की जय.
हॅलो, हरिभक्त परायण.
हॅलो.
श्री ghodemaharaj, तुकारामदासजी ghodemaharaj, व्यसनमुक्ती सम्राट घोडे महाराजांचे शिष्य आहेत आणि राष्ट्रीय प्रबोधन करतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतात. आज या निमित्ताने आपल्याला इथे लाभले आहेत, तर त्यांनी अतिशय मौल्यवान आपल्याला प्रबोधन केलं, ते आपण आत्मसात करावं. यानंतर महाराजांचे 2-3 भजनं होईल, त्यानंतर सामूहिक श्रद्धांजली होईल. श्री नरेंद्र भाऊ तडस एक गुरूंचं भजन आपण इथे सादर करावं अशी विनंती करतो.
मोल न कुछ भी लिया गुरु ने, मस्त फकीरी दिया. फेंकी बदनी नहीं दिया खुशी में, पागल करके दिया गुरु ने, मोल न कुछ भी लिया गुरु ने, मोल न कुछ भी लिया गुरु ने, मोल न कुछ भी लिया.
मोल न कुछ भी लिया गुरु ने, मोल न कुछ भी लिया गुरु ने, मस्त
की मोल ना कुछ भी लिया, गुरु ने मोल ना कुछ भी लिया, गुरु ने मोल ना कुछ भी लिया। सब दुनिया की दौलत मैं हूँ, सब हिम्मत की हिम्मत मैं हूँ, सब दुनिया की दौलत मैं हूँ, सब हिम्मत की हिम्मत मैं हूँ, सब दुनिया की दौलत मैं हूँ, सब हिम्मत की हिम्मत मैं हूँ, यही दिखाया किया गुरु ने, मोल ना कुछ भी लिया, गुरु ने मोल ना कुछ भी लिया। आँख लगा कर सूरज देखा, कान मूंद कर अनहद सीखा। आँख लगा कर सूरज देखा, कान मूंद कर अनहद सीखा। आँख लगा कर सूरज देखा, कान मूंद कर अनहद सीखा। सोहम में रंग गया गुरु ने, मोल ना कुछ भी लिया, गुरु ने मोल ना कुछ भी लिया। जन्म मरण का बंधन काटा, टुकड़ा कहे दिल ऊंचा उल्टा। जन्म मरण का बंधन काटा, टुकड़ा कहे दिल ऊंचा उल्टा। जन्म मरण का बंधन काटा, टुकड़ा कहे दिल ऊंचा उल्टा, गुरु चेला एक किया गुरु ने, मोल ना कुछ लिया गुरु ने, मोल ना कुछ लिया।
मोल ना कुछ भी लिया गुरु ने, मोल ना कुछ भी लिया गुरु ने,
मस्त फकीर किया गुरु ने, मोल ना कुछ लिया गुरु ने, मोल ना कुछ लिया गुरु ने, मोल ना कुछ लिया।
या हॅलो हॅलो, या गीतानंतर एक महाराजांनी मृत्यूवरती अनेक भजन लिहून ठेवले आहेत. त्यापैकी एक भजन रख मृत्यू की याद बावरे, रख मृत्यू की याद की सादर करतो. त्यानंतर भैरवी होईल आणि त्यानंतर सामूहिक श्रद्धांजली होईल. आ ना ना रख मृत्यू की याद बावरे, रख मृत्यू की याद. रख मृत्यू की याद बावरे, रख मृत्यू की याद बावरे, कितना लोभ किया है तूने, होगा सब बर्बाद बावरे,
होगा सब बर्बाद बावरे।
जितना खाया वही ना सोना, अंत बनेगा खाद बावरे, अंत बनेगा साथ बावरे। साथ रहेगी नहीं यह तन भी, साथ रहेगी नहीं यह तन भी, क्यों लेता आस्वाद बावरे, क्यों लेता आस्वाद बावरे, रख
बावरे।
सतकीर्ति सेवा की पूंजी, सतकीर्ति सेवा की पूंजी, यही ही देगी साथ बावरे, यही ही देगी साथ बावरे, रख बावरे। तुकड्या दास कहे सुभलेले, तुकड्या दास कहे सुभलेले. सारे मा प प नी प नी सा रे सा नी रे सा रे मा रे प म रे नी रे सा. सतकीर्ती सेवा की पूंजी, यही देगी साथ, तुकड्या दास कहे सुभलेले. प्रभु भजन.
त्यानंतर शेवटचं भजन भैरवी होईल. त्यानंतर आपण सामूहिक श्रद्धांजली अर्पण करूया. श्री गुणवंतराव झाडे एक भैरवी सादर करतील.
Hello, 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 थोडासा पास, बस, बेस, बेस. Hello, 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 hello. एक कबीर महाराजांचं भजन आहे, भैरवी स्वरामध्ये आहे. कबीर महाराज म्हणतात, नयन म्हणजे डोळे कशासाठी आहे, कान कशासाठी आहे आणि तोंड कशासाठी आहे आणि हात कशासाठी आहे, यामध्ये या भजनाचं विश्लेषण आहे. फार सुंदर भजन आहे कबीर महाराज. हॅलो. मत कर मोह तू, मत कर मोह तू, हरि भजन को मान रे भाई, हरि भजन को मान रे भाई, हरि भजन को मान.
मत कर मोह तू, हरि भजन को मान रे भाई, हरि भजन को मान.
नयन दिए दर्शन करने को, नयन दिए दर्शन करने को, श्रवण दिए सुन ज्ञान रे भाई, श्रवण दिए सुन ज्ञान रे, श्रवण दिए सुन ज्ञान रे भाई, श्रवण दिए सुन ज्ञान रे भाई, हरि भजन रे भाई, हरि भजन मान रे भाई, हरि भजन हरि भजन रे भाई, हरि भजन वदन दिया, वदन दिया हरि गुण गाने को, हरि गुण गाने को,
भाई हरि गुण गाने को।
वदन दिया हरि गुण गाने को, हाथ दिए करदान रे, हाथ दिए करदान रे। हाथ दिए करदान रे भाई, हाथ दिए करदान रे भाई, हरि भजन को मान रे भाई, हरि भजन हरि भजन रे भाई, हरि भजन कहत कबीर सुनो भई साधु,
कहत कबीरा
सुन भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर, कहत कबीर।
कहत कबीर, कहत कबीर, सुनो भाई साधो, सुनो भाई साधो। कहत कबीर सुनो भाई साधो।
कहत कबीर सुनो भाई साधु, कंचन निपजत खान रे, कंचन निपजत खान रे भाई, हरि भजन मान रे भाई, हरि भजन मान रे भाई, मत कर मोह
ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सभी साधू संतन की जय, भारत माता की जय.
की जय.
परमपूज्य श्री गुरुदेव, उपस्थित सर्व सद्भाविक वृंद, पद्माकर भाऊ म्हणजे म्हणण्यापेक्षा त्यांचा परिवार संपूर्ण, कृष्णाजी काकाजी, प्रभाकर भाऊ, मधुकर भाऊ, प्रभाकर भाऊ, पद्माकर भाऊ आणि त्यांचे सर्व परिवार हा कुठेतरी समाजसेवेमध्ये, सत्कार्यामध्ये नेहमी सहकार्य करतात महाराज. गुरुदेव सेवा मंडळाचा कार्यक्रम असो, दुर्गा मंडळाचा कार्यक्रम असो की भागवताचा असो की अजून कोणाला काही कुठली मदत लागली, क्रीडा असो, ते आर्थिक मदत करतात आणि सहकार्य पण करतात. पद्माकर भाऊ म्हणजे असा व्यक्तिमत्व होतं आमच्यासाठी. आमचे दुर्गा मंडळ आहेत, सगळेजण दुर्गा मंडळात असतात, तुम्हाला तर माहीतच आहे. तर दुर्गा मंडळामध्ये काही लागलं तर कधी पाठीशी आहेत, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. खरंच जन्म आणि मृत्यू हे सांगून येत नाही. जन्म होणार आणि मृत्यू एक दिवस होणारच, हे निश्चित आहे, त्रिकालवादी सत्य आहे. परंतु या दरम्यान आपण जे कार्य करून जातो ते समाजासमोर आदर्श राहतं. म्हणून आपण कुठेतरी या समाजासमोर या भारत मातेचं ऋण फेडण्यासाठी आपण लोभ, मोह, मत्सर, अहंकार दूर सारून सत्कर्म केले पाहिजे, जेणेकरून या जीवनाचं, जीवन जगण्याचं साफल्य होईल. कारण आपण जो श्वास घेतो हा प्रत्येक श्वास परमेश्वराच्या कृपेने घेत असतो, तो आपल्या हातचा नाही, बरोबर की नाही? म्हणून आपण सर्वांनी आजपासून संकल्प करा की माझ्या उत्पन्नाचा 10वा भाग मी नक्कीच सत्कार्यासाठी लावीन, समाजसेवेसाठी लावीन, हा आपण संकल्प करावा. ग्रामगीतेमध्ये तर अंत्यसंस्कार हा महाराजांनी अध्याय लिहून ठेवलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, नाही कुणाची कुणी तुझी नव्हे रे कवीनी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, प्राण्या मायेचा बाजार. एका जनार्दनी म्हणा, एका जनार्दनी म्हणे धर हरिभजनाची गोडी, तरीच जन्म होईल सार्थकी. म्हणून मित्रांनो, पद्माकर भाऊ आणि त्यांचा संपूर्ण परिवार आज आपल्यातून निघून गेले, ते पद्माकर भाऊ निघून गेले आणि संपूर्ण परिवारांना जे दुःख झालं त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो. यानंतर महाराज एक 2 मिनिट आपण इथे मनोगत करावं, व्यक्त करावं आणि त्यानंतर आपण राष्ट्रवंदना घेऊन सामूहिक श्रद्धांजली अर्पण करूया.
इको कमी करा, इको कमी करा. मायबाप हो, आपण सर्वांनी ऐकलं. आपला जास्त वेळ न घेता आपला वेळ झालेला आहे. आपण सर्व पाहुणे मंडळी आणि खूप आदराने या ठिकाणी बसले आहात. खरोखरच ही गोडी ही गोडी कुठे मिळणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आपल्या ज्या जीवनासाठी आपण जे आलो आहे, जिवंत आहोत सध्या आपण, आपल्याला ही गोष्ट कळावी म्हणून आम्ही महाराजांनी दिलेला जो वसा आहे, दादा आहे, आम्ही सर्व मंडळी घेतो. आणि अनेक ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या घरी कुठेतरी असं व्यक्ती निघून जातात, त्यांच्यासाठी आम्ही काही वेळ आमचा देण्याचा प्रयत्न करतो. योगायोगानं आज गाडगेबाबांचं पुण्यतिथी उत्सव आहे. आज गाडगेबाबांचं माझं कीर्तन दरवर्षी आपल्या भुगावला राहत होतं. मी त्यांना म्हटलं, कोणीतरी बा तुम्ही तिथे करा. या दादांचा फोन आला होता भरपूर वर्षापासून. आणि म्हणून अशा संत गाडगेबाबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या पद्माकर दादांची या ठिकाणी पुण्यस्मरणच होत आहे असं आपण समजूया. आम्ही या ठिकाणी आतापर्यंत बोललो. सगळे पाहुणे मंडळी आणि आमच्या माता भगिनींना माझा आदरपूर्वक जयगुरु. आपण सर्वांनी आपलं हे जीवन म्हणजे असं समजू नका, जड समजू नका. हे जीवन खूप सुंदर आहे. याला संतांच्या विचारानं जर चालवलं, संतांच्या मागे मागे जर आपण गेलो, तर हे जीवन जगण्याला काहीच दुःख वाटत नाही, मृत्यूचंही भय वाटणार नाही. तेवढा पॉवर या संतांच्या विचारामध्ये आहे. आम्ही जे तुम्हाला सांगितलं, थोडक्यात सांगितलं, खूप सांगणं होणारच नाही, कारण वेळच तेवढा नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. योगायोगानं माझं Manavta Vichar Manthan चॅनल आहे, यामध्ये आली वेळ तर आपलं Manavta Vichar मंथनावर हे श्रद्धांजलीचा कार्यक्रम मी टाकून बी देईल, तर कधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण सगळे मंडळी या ठिकाणी दिसणारच आहे. आजच नाही, आज तर आम्ही बोलून घेतलं आणि निघून गेलं. जसं नदीचं पाणी, वरचं पाणी पडलं, नाल्यात आलं, नाल्यातून नदीत आलं, नदीतून समुद्रात गेलं, ते डबल वापस आणता येत नाही. जसं तलाव आणि धरणं बांधते आणि बांधल्यानंतर ते साठवणूक होते, ते पाणी मात्र गव्हाले आणि चण्याला भेटते. त्यासारखं मी सुद्धा तुमचा आजचा कार्यक्रम याच्यात साठवून घेतला, तो यूट्यूबवर टाकल्यानंतर धरणासारखा तुम्हाला जेव्हा काही वाटेल तेव्हा तुम्ही पाहू शकाल आणि या आठवणी तुम्हाला मिळेल, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि आता श्रद्धांजलीला सुरुवात करू. सगळ्यांनी आपल्या जागेवरती उभं राहावं. आपण सर्वांनी एवढा वेळ दिला, मनापासून दिला आणि आमचं काही वेळ झाला असेल तर आम्हाला माफ करावं, एवढीच विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी सर्व मंडळी आलेत, आमचे सर सुद्धा आलेले आहे, तर सर्वांना माझा जय गुरु.